ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गुरुवारी पहाटे उल्हासनगरात चहा पिण्यासाठी गेलेल्या एका तरुणाच्या गळ्यातील चेन बघून तीन तरुणांनी अंगावर थुंकून एका तरुणाला बेदम मारहाण करत सोन्याची चेन लंपास केल्याची घटना शहरात घडली आहे. शंकर ढकणे आणि त्यांचे मित्र गुरुवारी सकाळी कॅम्प नंबर 3 परिसरात चहा पिण्यासाठी गेले होते. त्याच हॉटेलमध्ये अनुराग विश्वकर्मा, मयूर दिवरे आणि एक अनोळखी तरुण अंधाधुंद दारूच्या नशेत बसलेले होते. अनुराग विश्वकर्मा याने शंकर ढकणे यांच्या अंगावर थुंकून जाणूनबुजून भांडण केले. शंकरला तीन जणांच्या टोळीने बेदम मारहाण केली. एवढंच नाही तर शंकर यांच्या गळ्यातील 3 तोळ्याची सोन्याची चेन देखील मयूर दिवरे याने काढून घेतल्याचा आरोप शंकर यांनी केला आहे. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. दरम्यान शंकर याने मध्यवर्ती पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी गेला असता पोलिसांनी तक्रार न घेता फक्त NC दाखल करत चालढकल केली. त्यामुळे पोलिसांच्या तपासावर आता संशय व्यक्त केला जातोय.
माझं नाव शंकर रमेश जखने. गुरुवारी सकाळी 4:30-5च्या दरम्यान मी चहा प्यायला निघालेलो घरातनं. तर तिथे तीन जण आमच्याच बाजूला असे बसलेले, ते फुल ड्रिंक वगैरे करून बसलेले. त्यांच्यामधला एक उलटी वगैरे करत होता. तर आम्ही येताच त्यांची नजर गेली आमच्यावर आणि माझी गळ्यातली चैन बघून त्यांनी आमच्याशी असं भांडणच्या हिशोबाने ते मुद्दाम आमच्यावर असे थुकत होते, चैन हिसकण्याचा प्रयत्न करत होते. तर तेव्हाच मी बोललो त्यांना की बाबा, आमच्या पायावर ते जे तुम्ही थुकताय ते उडतंय, जरा सांभाळून. तर त्याच्यात जो सोबतचा आहे, हा आहे तो मुलगा, त्याच्यात जो सोबतचा आहे याचं नाव अनुराग विश्वकर्मा आहे. हा ब्लॅक टी शर्टवर हा बोलतो त्याला, हा ऍक्टिव्हावर बसलेला त्याचा मित्र उलटी करत होता, तो बोलतो थूक त्यांच्या पायावर, मी बघतो काय होतं ते. मग त्याच्यानंतर माझा मित्र परत बोलला की हे काय बोलतोय तू. तो बोलतो, तो त्याच्या मित्राला शिव्या देतोय की थूक त्याच्या पायावर, मी बघून घेईल काय होतं. मग त्या हिशोबाने जरा बघू शकता तुम्ही, तो त्याला फोर्स करतोय, शिवी देतोय त्याला की थूक त्यांच्या पायावर, मी बघतो काय होतं ते. ते चेन बघूनच ते सगळा त्यांनी प्लॅन केलेला. आणि मग त्याच्यानंतर झटापटी झाली त्याच गोष्टीमध्ये समजवल्यानंतरही आमच्या अंगावर आले आणि नंतर बघा हे सगळं हातापाई करतायत. आणि नंतर त्यांच्यामधला जो एक मुलगा होता मयूर दिवरे करून, त्यांनी ती त्या झटापटीमध्ये चैन हिसकून आपल्या पॉकेटमध्ये टाकली.
कुठली चैन होती तुझी, किती रकमेची होती आणि याच्याबद्दल तू पोलिसात कंप्लेंट वगैरे केली का, काय सांगा?
हा, पोलिसांमध्ये मी त्याच सकाळी 7 वाजता, 7 वाजेच्या दरम्यान मी गेलेलो, पण त्यांनी फक्त NC घेतली आहे माझी. पण ज्या हिशोबाने त्यांनी गुन्हा दाखल केला पाहिजे तो गुन्हा दाखल केलेला नाहीये. तर 3 तोळे 7 ग्रामची माझी चैन होती, तिचं बिल पण माझ्याकडेच आहे. तर मी सदरांकडे आलेलो, माझी सेंट्रल पोलीस स्टेशनला विनंती आहे की ज्या ज्या हिशोबाने तो गुन्हा दाखल व्हायला पाहिजे त्याच्यासाठी मला हेल्प करा.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.